मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. उद्या एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान आंबेगाव काठापूर केसरी 2025 हे भव्य दिव्य तीन फेऱ्याचं प्रथमच या ठिकाणी मित्रांनो आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी घाटाच्या शर्यती मित्रांनो होत असते. या ठिकाणी आपली छकडी शर्यत पहिल्यांदाच या ठिकाणी मित्रांनो आयोजकांनी आयोजन केलेलं आहे. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन आहे आणि या मैदानाचे मित्रांनो लाय लॉट काही वेळापूर्वीच निघालेले आहेत आणि या मैदानाला भरपूर बैलगाडी मालकांनी मित्रांनो प्रतिसाद देखील दिलेला आहे. मैदान देखील सुंदर आहे. तर या मैदानामध्ये काही नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघालेल्या आहेत किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज देखील आहे मित्रांनो, त्याच्यावर देखील आपण अपडेट देत असतो, ते देखील नक्कीच फॉलो करा. DEVDATTA MORE DM याच नावाने आपला इंस्टाग्राम ID पण आहे आणि फेसबुकचं पेज देखील आहे, त्या ठिकाणी देखील नक्कीच तुम्ही सहकार्य करा आणि फॉलो करून घ्या. तर मित्रांनो या आंबेगाव काठापूर केसरी मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6वरती एक रायफलची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 2 किंवा 19मध्ये रायफल पळताना दिसेल. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे. चिमण्या देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 8मध्ये तास 2वरती एक चिमण्याची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 2 किंवा 8मध्ये चिमण्या देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती निसर्ग गार्डन कात्रजच्या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो सुंदर किंवा वजीर त्यांचा पळताना दिसेल. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9वरती संतोष तोडकर यांच्या साईच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8वरती या बैलगाडी क्षेत्रातला छोटा पॅकेज बडा धमाका रॉकेट म्हणून समजणारा घोटकरांचा सर्जा देखील पाळणार आहे. तर सर्जाचे देखील मित्रांनो या मैदानामध्ये लाल दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 5 तास 8 आणि गट क्रमांक 32मध्ये तास 6 या दोन बैलगटामध्ये तुम्हाला घोटचा सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे पाखऱ्याची चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि गट क्रमांक 23 अशा दोन गटामध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5वरती शाकीरभाई यांच्या नावाने चिठ्ठ्या या ठिकाणी मित्रांनो शाकीरभाई यांचा घरचा साज पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे. ते म्हणजे राजा आणि सम्राट ही जोडी पळताना दिसेल गट क्रमांक 10मध्ये. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1वरती डॉर्लेकरांचा हरण्या 722 याची चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो, याच मैदानाच्या गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4वरती कारोंडे एक्सप्रेस चिक्क्याच्या नावाची चिठ्ठी आहे. मित्रांनो, आत्ता चालू सीझनला दोन्ही खांदी पब्लिकनं पळून तुफान फॉर्ममध्ये असणार असा कारोंडेकरांचा चिक्या याची चिठ्ठी गट क्रमांक 15मध्ये आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 16मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर देखील पळणार आहे. तर बकासूरच्या देखील मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती एक चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 5वरती एक बकासूर चिठ्ठी आहे. दोन पैकी गटामध्ये तुम्हाला मित्रांनो बकासूर देखील पळताना दिसेल, गट क्रमांक 3 किंवा गट क्रमांक 35. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या देखील नावाचे चित्र आहे मित्रांनो गट क्रमांक 18मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 6वरती वाटेगावकरांच्या बादलच्या नावाची चिठ्ठी आहे. चालू सीझनला मित्रांनो बादल देखील कंटिन्यू गोलातला नंदी आहे. जाईल त्या मैदानात गोलाला असा वाटेगावकरांचा बादल गट 29 तास 6वरती पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 8वरती उर्मिला ताईंच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. या चिठ्ठीवरती तुम्हाला राजा किंवा अर्जुन मित्रांनो या आंबेगाव काठापूर केसरी मैदानामध्ये पळताना दिसेल. ज्या काही नंदीच्या चिठ्ठ्या मित्रांनो तुम्हाला सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या आणि पैरेकराच्या नियोजनानुसार बदल देखील मित्रांनो होत असतो आणि जो काही अपडेट मिळत असेल ते देखील आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या चॅनलद्वारे पोहोचवत असतो. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवले जातील. आपण देखील मैदानात उपस्थित असणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज देखील फॉलो करा. DEVDATTA MORE DM याच नावानं ते देखील आहे मित्रांनो. धन्यवाद.